नमस्कार. सर्वात मोठी बातमी, हे 5 पदार्थ फ्रीजमध्ये ठेवून रोज खाल्ल्याने हार्ट अटॅकचे प्रमाण वाढले आहे. तुम्ही हे 5 पदार्थ जर फ्रीजमध्ये ठेवून खात असाल तर तुमच्या आरोग्यास ते खूप मोठे हानिकारक आहे. आता ते कोणते पदार्थ आहेत जे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे नाही आहेत, तसेच आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहेच की आजकालच्या पिढीमध्ये लहान वयात अटॅक लवकर येणे तसेच कॅन्सर उद्भवणे यांसारख्या गोष्टीचे प्रमाण खूप वाढू लागले आहे. तरी याचे कारण काय आहे हे नेमके आता डॉक्टरांनी शोधून काढले आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये फ्रीज हा असतोच, त्यामध्ये आपण जे पदार्थ ठेवतो त्यामुळे या 5 पदार्थांमध्ये विष तयार होते व ते आपण खाल्ल्यास आपल्या आरोग्यास खूप मोठे हानिकारक होऊ शकते. आपण कधी ना कधी स्वयंपाक करताना जे उरलेले पदार्थ असते ते आपण फ्रीजमध्ये ठेवतो जेणेकरून ते खराब होऊ नये, परंतु अशाच या पदार्थामुळे आपल्याला कॅन्सर होणे तसेच या सर्व प्रकारच्या गोष्टी होत असतात. तर ते कोणते पदार्थ आहेत ते आता आपण पुढे व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. डॉक्टरांनी हे पदार्थ शोधून काढले आहेत, याविषयी संपूर्ण माहिती आता आपण बघणार आहोत. हे जे 5 पदार्थ आहेत ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खात असाल तर इथून पुढे तुम्हाला काळजी घ्यायची आहे. हे 5 पदार्थ फ्रीजमध्ये ठेवायचे नाहीत. काही वेळेस आपल्या घरातील महिला पदार्थ खराब होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवतात, परंतु आता इथून पुढे असे न करता हे पदार्थ तुम्ही फेकून द्यायचे आहे किंवा तुमच्याकडे जर जनावरे असतील तर त्यांना तुम्ही खाऊ घालू शकता, परंतु हे पदार्थ तुम्ही खाऊ नका, कारण तुमचे आरोग्य जर सुरक्षित हवे असेल तर तुम्हाला काळजी घेणे खूप गरजेचे आहे. जवळपास सर्वच महिला घरातील जे पदार्थ असतात जसे की फळे, भाजीपाला या खराब होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवतात, परंतु हे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्यांच्यामध्ये विष तयार होते व त्यापासून होणारे रोग म्हणजेच हार्ट अटॅक, कॅन्सर यांसारखे आजार आपल्याला उद्भवतात व ते आपल्याला कदाचित माहीतही नसतात. हे 5 पदार्थ तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवून खात असाल तर तुमच्या शरीरामध्ये कॅन्सरसारख्या पेशी तयार होतात, तसेच शुगर, बीपी यांसारखे आजार निर्माण होऊ लागतात. कमी वयातील तरुणांना तसेच चक्कर मारणे, अशक्तपणा येणे, शुगर वाढणे, कमी वयामध्ये पायातील ताकद जाणे अशा प्रकारचे बरेच आजार होत असतात. हे आजकाल तरुणांमध्ये खूप पाहायला भेटते. याचे कारण काय आहे ते डॉक्टरांनी आता शोधून काढले आहे. घरातील स्त्रिया एखादा पदार्थ थंड होण्यासाठी त्या फ्रीजमध्ये ठेवतात, परंतु इथून पुढे कोणताही पदार्थ थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, कारण डॉक्टरांनी हा विशेष सल्ला स्त्रियांसाठी दिलेला आहे. तसेच आणखी एक कोणते पदार्थ आहेत जे फ्रीजमध्ये आपण ठेवायचे नाहीत ते आता आपण पुढे व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे समजावून घेणार आहोत. त्यामुळे कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. हे जर 5 पदार्थ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर तुम्हाला 25 दिवसामध्ये तुमच्या शरीरामध्ये कर्करोगासारख्या पेशी तयार होतात. त्यामुळे इथून पुढे जास्त काळजी घ्यायची आहे. हे 5 पदार्थ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचे नाही. तुम्ही जर एक्स्ट्रा झालेले अन्नपदार्थ वाया गेले तरी चालतील, परंतु तुम्ही ते पदार्थ फ्रीजमध्ये ठेवून खायचे नाही, कारण तुमचे आरोग्य हे खूप महत्त्वाचे आहे. तुमचे जर शरीर चांगले असेल तर तुम्ही चांगले असाल. त्यामुळे इथून पुढे हे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवायचे नाहीत, ही तुम्ही काळजी घ्यायची आहे. आपण काही वेळेस फळे व भाज्या फ्रेश राहण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवतो. तसेच बरेच जे नोकरीवर असतात ते आठवड्याचा बाजार एकदम आणून ते फळे भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवतात, ते फ्रेश राहतात, परंतु त्यामध्ये काही किटाणू बॅक्टेरिया तयार होत असतात जे आपल्याला माहीत नसते व त्यापासून विष तयार होऊन आपल्याला शरीरास हानी पोहोचवते. आता ते कोणते पदार्थ आहेत ते आता आपण समजून घेऊया. तर सर्वात पहिला जो पदार्थ आहे मित्रांनो तो म्हणजे कांदा. आता बऱ्याच साऱ्या महिला हा उरलेला जो कांदा असतो किंवा कापलेला जो एक्स्ट्रा कांदा असतो तो फ्रीजमध्ये ठेवतात, परंतु कांदा हा फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे आपल्या शरीरास मोठी हानी पोचते. त्यामुळे कापलेला जो कांदा आहे तो फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे वातावरणातील घातक विषारी जीवाणू त्यामध्ये प्रवेश करतात. तसेच आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांदा हा पिशवीत किंवा बटाट्याजवळ ठेवू नये. तसेच जर तुम्ही कापलेला कांदा असेल तर तो ज्या त्या वेळेस योग्य वापरायचा आहे, ही सर्वांनी महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. यानंतरचा दुसरा जो महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे लसूण. जर तुम्ही सोललेला लसूण फ्रीजमध्ये ठेवत असाल तर तुमच्या शरीरास हानीही पोचू शकते. त्यामुळे सर्वात पहिला एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व महिलांनी लसूण हा घेताना न सोललेला घ्यायचा आहे, ज्याला वर कवर असते तो लसूण तुम्ही घ्यायचा आहे. यानंतरचा तिसरा जो पदार्थ आहे तो पदार्थ जवळपास 99% महिला या फ्रीजमध्ये ठेवतात, तो पदार्थ म्हणजे आलं. जर आलं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवत असाल तर त्यावर बऱ्याच दिवसांनी बुरशी चढून कॅन्सरसारखे पेशी उद्भवू शकतात. त्यामुळे सर्वात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे ती म्हणजे तुम्ही फ्रीजमध्ये आले, लसूण किंवा चिरलेला जो कांदा आहे असे हे 3 पदार्थ इथून पुढे फ्रीजमध्ये ठेवायचे नाहीत. तुमचे पैसे वाया जातील, परंतु तुमचे शरीर चांगले असणे हे खूप महत्त्वाचे आहे.
डॉक्टरांनी असा सल्ला दिला आहे की हे तिन्ही पदार्थ स्वच्छ धुवून एका ठिकाणी नॉर्मल तापमानामध्ये ठेवायला पाहिजे. त्यामुळे इथून पुढे बाजारातून आलं आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून कोरड्या फडक्यावर वाळवण्यासाठी ठेवायचे आहे. पण हे ठेवताना सूर्यप्रकाश लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. यानंतर सर्वात महत्त्वाचा पुढचा जो पदार्थ आहे तो म्हणजे तांदूळ. आता तांदूळ कोणी फ्रीजमध्ये ठेवत नाही, परंतु त्यापासून आपण जो भात तयार करतो तर काही वेळेस जो महिला उरलेला भात असतो तो फ्रीजमध्ये ठेवतात, परंतु हा पदार्थ फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्यात विष तयार होते व ते आपण खाल्ल्यास आपल्याला फूड पॉयझनिंग सारखे आजार होतात. त्यामुळे तयार केलेला भात हा 24 तासाच्या आतमध्ये आपण खाल्ला पाहिजे. ही सर्व काळजी सर्वांनी घ्यायची आहे. यानंतरचा पुढचा जो पदार्थ आहे तो म्हणजे टमॅटो. तर टमॅटो हा फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्याचा रंग तसेच चव बदलते. त्यामुळे इथून पुढे आपल्याला बाजारातून आणलेला टमॅटो असेल किंवा जर उरलेला भाजी करताना जर टमॅटो असेल तर तो टमॅटो तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचा नाही, कारण त्याच्यापासून आपल्याला घातक असे रोग होऊ शकतात. त्यामुळे इथून पुढे बाजारातून आणलेले टमॅटो हे स्वच्छ धुवून बाहेरच ठेवायचे आहेत, परंतु त्याला ऊन लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे 5 पदार्थ आहेत जे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणे टाळायचे आहे, कारण जर तुमचे शरीर चांगले हवे असेल तर तुम्हाला या सर्व गोष्टींची काळजी घेणे हे खूप गरजेचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फॅमिलीमधील तसेच मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना ही महत्त्वाची अपडेट समजेल. अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.